अशा प्रकारे बजेट तयार करताना इतकी अतिवृष्टी होईल याची तर आपल्याला कल्पना नव्हती. त्यामुळे अशा प्रकारचा अप्रत्याशित किंवा अनियोजित खर्च आला तर त्याकरता तो काही ठिकाणी आपल्याला काही बाबींवर खर्च कमी करावा लागेल, काही बाबींवर ताण सहन करावा लागेल. आजच या सगळ्या गोष्टी सांगता येत नाही. आता ज्यावेळी आम्ही रिअप्रोप्रिएशन करू, आज तर आम्ही काय करतो, आमच्याकडे जे जे वेगवेगळ्या प्रकारचे निधी आहेत त्याचं रिअप्रोप्रिएशन करून तात्काळ हे पैसे देणं सुरू करतो. मग डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये कुठे कमी करायचं कुठे वाढवायचं बघितलं जाईल. पहिला प्रायोरिटी काय आहे, शेतकऱ्यांना मदत करणे, ती आम्ही करतो.
सर, हा जो प्रस्ताव आहे, हा जो पॅकेज आहे सर, मराठवाड्यामध्ये खूप जास्त नुकसान झालेलं आहे, त्याच्या विभाग वाईज काय आकडा मिळेल का? आणि केंद्र सरकारकडे सर जो प्रस्ताव सादर कर- करणार आहात तो किती कधी होणार सर?
पहिलं तर विभागशः आत्ता याला देता येणार नाही, पण साधारण तुम्ही ठोक अंदाज घेतला तर परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ हे जिल्हे असे आहेत की जिथे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर हे दोन जिल्हे असे आहेत जिथे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे. आणि लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली आणि सोलापूर हे असे जिल्हे आहेत जिथे ऐंशी टक्क्यापासून शंभर टक्क्यापर्यंत नुकसान आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना सर्वाधिक मदत मिळेल. अशा जेवढं जिथे नुकसान झालेलं आहे त्यानुसार ती मदत मिळेल.
सर, एक प्रश्न असा आहे की आता पीक विमा पीक विमा जो आहे.
कारखानदाराच्या बाबतीत सर, कारखानदाराच्या बाबतीत शरद पवार कारखानदाराच्या बाबतीत शरद पवार परत परत म्हणतायत की शेतकऱ्यांकडून इनडायरेक्टली वसुली केली जाईल. या बाबतीत जो जो नफ्यातल्या बाबतीत बोलला होता कारखानदाराकडून, त्या बाबतीत बोलतायत, काय नेमकं त्याच्यामध्ये आहे आणि याबद्दल पुनर्विचार करावा असं देखील ते बोलतायत.
पहिली गोष्ट तर पाच रुपयाचा विचार केला, कारखान्यांनी पाच रुपयाच्या हिशोबाने दिले, एकूण किती पैसे मिळतात? पन्नास कोटी रुपये. आमचं पॅकेज आहे एकतीस हजार कोटी रुपयाचं. त्यामुळे केवळ त्या कारखान्यांना जाणीव असावी एवढ्यापुरतं आम्ही त्यांना ही विनंती केली आहे. आता आपल्याला कल्पना आहे की एफ आर पी कॅल्क्युलेट करण्याची एक पद्धत आहे. शेतकऱ्यांना काय मिळते? एफ आर पी मिळते. ती एफ आर पी कॅल्क्युलेट करण्याची पद्धत आहे. त्या पद्धतीने जी एफ आर पी कॅल्क्युलेट होईल ती शेतकऱ्यांना द्यावीच लागेल. त्याच्यातनं एकही पैसा कट करता येणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त पैसे त्यांना द्यायचे आहेत. त्याच्यामुळे अर्थातच नफ्यातनं पैसे द्यायचे आहेत. आज जर राज्य सरकार त्या ठिकाणी या सगळ्या कारखान्यांना अडचणीत आले तर कर्ज देतं, बिनव्याजी कर्ज देतं, कर्जामध्ये सूट देतं, इथेनॉल करता पैसे देतं, कोजेन करता पैसे देतं, कोजेनमध्ये शॉर्टफॉल आला तर त्याला पैसे देतं, शॉर्ट त्यांची मार्जिन आली तर त्याला पैसे देतं. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही समजा एखादं संकट आलं तर त्याच्यात मदत करायला हरकत काय? आणि साधारणपणे दोनशे कारखाने आपल्याकडे गाळप हंगामात असतात, कारखाने जास्त आहेत. याचा हिशोब लावला तर पंचवीस लाख रुपये देखील एखाद्या कारखान्याला येत नाही. पण मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, अनेक कारखाने असे आहेत की जे आम्हाला एक एक कोटी रुपये देत आहेत स्वतःहून समोरून येऊन. त्यांना ते सामाजिक जाणीव आहे. कोणी पंच्याहत्तर लाख देत आहे, कोणी एक कोटी देत आहे. त्यामुळे कुठेही शेतकऱ्यांवर याचा बोजा नाही. कारखान्यांनाही सामाजिक बांधिलकी समजली पाहिजे, एवढंच याच्या पाठीमागचं आमचं म्हणणं आहे.
सर, एक प्रश्न असा आहे, पीक विमा कंपन्या, सर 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 पीक विम्यासंदर्भात एक महत्वाचा प्रश्न.
ही ही जी अतिवृष्टी झाली या अतिवृष्टी
पीक यंदाचा पीक यंदाचा पीक विमा हा पीक कापणी प्रयोगावर मिळणार आहे.
हे यांचं आलं की तुम्हाला
आता पिकच शिल्लक राहिलेली नाही आणि कंपन्यांनी ऑलरेडी आधी प्लॉट तयार केलेले आहेत की जे कापणी प्रयोग जिथं होणार आहे. तर याचं उंबरठा उत्पादन गृहीत धरून पीक विमा कंपन्या मदत देणार की सरसकट आता ज्या पद्धतीने तुम्ही मदत जाहीर केली त्या पद्धतीने पीक विमा कंपन्यांना तुम्ही निर्देश देणार आहात?
पीक कापणी प्रयोगाचा अर्थ असा आहे की नेमकं पीक किती उरलेलं आहे ह्याचा अंदाज बांधला जातो. म्हणजे पिकाचं नुकसान किती झालेलं आहे. जिथे पीकच नाही, जिथे पूर्ण नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी पूर्ण नुकसानच पकडावं लागेल. तिथे पीक कापणी प्रयोगाचे काही विषय राहणार नाही. फक्त जाऊन त्या ठिकाणी त्यांना ते व्हॅलिडेट करावं लागेल.
त्यांना काही टाइम बाउंड देणार आहात का?
टाइम बाउंडच आहे ते, त्याचीच कारवाई आता चाललेली आहे. त्यामुळे शंभर टक्के टाइम बाउंड आहे आणि त्या संदर्भात त्यांना जी काही मदत लागेल ती आम्ही करायला तयार आहोत. दुसरं, तुम्ही जे म्हणालात आम्ही पीक कापणी प्रयोगावर परत का आलो, यापूर्वी आम्ही काही ट्रिगर दिले होते. काही लोक म्हणतात ट्रिगर का काढले. आमचा दोन वर्षाचा अनुभव असा राहिला की या ट्रिगरमुळे पहिले पंचवीस टक्के तर शेतकऱ्यांना तात्काळ मिळाले, पण नंतरचे पंच्याहत्तर टक्के ट्रिगरमध्ये बसलेच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको, जुनी पद्धत बरोबर आहे, कारण पीक कापणी प्रयोगामुळे शंभर टक्के पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो.
सर, हे आपण वर्षानुवर्ष जे नद्यांचे गळे दाबले आणि अतिक्रमण त्या नद्यांवर झाले, त्याचा एक मोठा परिणाम आपल्याला परवाच्या अतिवृष्टीमध्ये आणि त्यातून आलेल्या महापुरामध्ये दिसून आलेला आहे. सरकार आता हे कम्पेन्सेशन देताना दीर्घकालीन उपाययोजना काय विचार करत आहे? कारण की हे जे नद्यांचे गळे दाबले गेले, अतिक्रमण झाले, त्यातून हे सगळे प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहेत.
नाही, तुमचं म्हणणं अतिशय योग्य आहे. केवळ नद्याच नाही, नाले जे आहेत ते अधिक महत्वाचे आहेत. नाल्यांवरच्या अतिक्रमणामुळे आज विशेषतः मोठ्या प्रमाणात पाणी जमा होणं, शहरांमध्ये पाणी शिरणं, हे जे नुकसान होणं आहे ते नाल्यांच्या, कारण ते नॅचरल फ्लोचे सगळे त्या वाहिन्या आहेत आणि म्हणून निश्चितपणे या संदर्भात एक दीर्घकालीन उपाययोजना आपण करण्याचा विचार करतो.
सीएम साहेब, सीएम साहेब, केंद्राकडे प्रस्ताव कधी?
पर्यंत जाईल?
केंद्राचा प्रस्ताव हा एक मोठं फॉर्मॅट असतं, त्या फॉर्मॅटमध्ये तो तयार करावा लागतो. आपण आपलं कम्पेन्सेशन जेव्हा घोषित करतो त्यावेळेस आपण अनेक वेळा नजर आणेवारीवर देखील तो करू शकतो, त्याला काही अडचण नसते. पण केंद्राकडे पूर्ण फॅक्ट अँड फिगर्स जावं लागतं, त्यामुळे त्या संदर्भातली कारवाई आमची चाललेली आहे. प्रस्ताव केंद्राला एकदाच पाठवता येतो, तो परत रिवाईज नाही करता येत, म्हणून थोडा उशीर झाला तरी सगळ्या फॅक्ट अँड फिगर्स सहित आपलं योग्य कम्पेन्सेशन मागता आलं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही तो तयार करतो आहोत. त्याची एक प्रोसेस आहे, तो गेल्यानंतर त्यांची टीम येते, त्यामुळे पण जसं मी यापूर्वी देखील सांगितलं की त्याकरता आम्ही थांबणार नाही आहोत, कारण ते रिएम्बर्समेंट आहे. त्यामुळे आम्ही खर्च केला म्हणजे आता केंद्र देणार नाही असं नाहीये, आम्ही खर्च केला तर ते पैसे केंद्र रिप्लेस करून देतं. जसं आताही एनडीआरएफ मध्ये आपल्याला तीन चार हजार कोटी रुपये ऍडव्हान्समध्ये दिले होते, ते आता आपल्याला खर्च करता येतात याच्यामध्ये, म्हणजे त्याच्यात ते ऍडव्हान्समध्ये आपल्याला वर्षाच्या सुरुवातीलाच मिळतात. तसं याच्यामध्ये केंद्राच्या प्रस्तावाकरता ते अडणार काही नाही, आम्ही पैसे खर्च करू, केंद्राची सगळी प्रक्रिया आम्ही पूर्ण करू, त्यातनं जास्तीत जास्त कम्पेन्सेशन मिळवायचा प्रयत्न करू.
ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्या पुन्हा उपजाऊ बनण्यासाठी बराच काळ लागेल असा अंदाज वर्तवला जातो. तर तुम्ही आर्थिक मदत तर दिली आहे, पण जमीन उपजाऊ व्हायला शेतकऱ्याला काही आणखी तुम्ही तोपर्यंत पर्यायी जागा देणार का किंवा काही अभ्यासगट तिथं?
नाही, याची आवश्यकता नाही आहे. जेव्हा जमीन खरडून जाते त्यावेळी आपण त्या ठिकाणी दुसरीकडनं माती आणतो, सॉईल आणतो. आणि जसं आता सोलापूरमध्ये प्रयोग सुरू केला, सर्वाधिक बाधित सोलापूर आहे, तर या ठिकाणी जो धरणांमध्ये गाळ वाहून आलेला आहे हा गाळच उपसा करून तो शेतकऱ्याच्या शेतीमध्ये नेऊन टाकायचा. त्याकरता उपस्याला पैसे लागतात, त्याकरता ट्रान्सपोर्टला पैसे लागतात, ते सगळे लेबरचे पैसे लागतात, ते आम्ही उपलब्ध करून देतोय. आणि हा जो गाळ आहे हा इतका उपजाऊ असतो, म्हणजे अनेक वेळा अशा प्रकारचा आपण मागच्या काळामध्ये गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजना केली, तर जेव्हा अशा प्रकारचा गाळ आणून आपण शेतीमध्ये टाकतो त्यावेळी आपल्याला जे वेगवेगळी खतं त्या ठिकाणी किंवा रासायनिक खतं यूज करावी लागतात त्याचा उपयोग अगदी मिनिमम होतो आणि कदाचित पहिल्या वर्षी तर तो करावाही लागत नाही, म्हणजे कमीत कमी करावा लागतो. त्यामुळे ही अतिशय उपजाऊ अशा प्रकारची ती जमीन त्या ठिकाणी तयार होते. म्हणून वेगाने हे काम करता यावं म्हणूनच दोन भाग केलेले आहेत. याच्यातला जवळपास सत्तेचाळीस हजार रुपये कॅश कम्पेन्सेशन आहे आणि तीन लाख रुपये नरेगातलं आहे.
साठ हजार साठ हजार साठ हजार हेक्टर.
साठ हजार हेक्टर आहे.
Sir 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 N D R F मध्ये सर एनडीआरएफ मध्ये
कल से प्रधानमंत्री का दौरा है, क्या इसको लेके कोई और चर्चा होने वाली है और कुछ बैंक अभी भी जो है किसानों से कर्ज वसूली के लिए नोटिस दे रहे हैं.
असं आहे की एखाद दुसरी बँक काहीतरी करते, पण त्याचा अर्थ संपूर्ण राज्यात होत आहे असं जे चित्र निर्माण केलं जातं हे चुकीचं आहे. मध्ये त्या धाराशिवच्या एखाद्या बँकेने केलं असेल, त्यांना आपण योग्य प्रकारे सांगतो, कारण शेवटी सगळीकडेच काही विचित्र लोक असतात, पण याचा अर्थ सगळीकडे होतं असं नाहीये.
सर, एनडीआरएफ मध्ये विहिरींचा समावेश नाही एनडीआरएफच्या नियमामध्ये, तर त्या एनडीआरएफच्या नियमामध्ये बदल करण्यासाठी काय
सगळं आहे.
नाही, एनडीआरएफ मध्ये नसला तरी बदल करायला वेळ लागेल, म्हणून आम्ही घोषणा केली एनडीआरएफ मध्ये नसलं तरीही आम्ही तीस हजार रुपये विहिरींकरता देणार आहोत, राज्य सरकारच्या पैशातून देणार आहोत.
सर, आपने कहा कि मैसिव डैमेज हुआ है पूरे महाराष्ट्र में, थर्टी टू थाउजेंड करोड़ का पैकेज दिया. सर, अगर किसानों को और भी ज्यादा जरूरत पड़ेगी तो आपकी सरकार देगी या फिर आप केंद्र सरकार से भी मांग करेंगे कि ज्यादा नुकसान किसानों से हुआ, भरपाई हो सके?
देखिए, अभी जो महाराष्ट्र में बाढ़ आई है, उस बाढ़ में करीब पैंसठ से अड़सठ लाख हेक्टेयर जमीन पर जो किसानों की फसल थी वो फसल बर्बाद हुई है. कई अलग अलग प्रकार से किसानों का नुकसान हुआ है. कहीं मवेशी बहकर गए हैं, कहीं पर घरों का नुकसान हुआ है, कुछ इंफ्रास्ट्रक्चर का नुकसान हुआ है, अलग अलग प्रकार से जमीन उनकी बह गई है. तो ऐसे अलग अलग प्रकार से किसानों का नुकसान हुआ है. राज्य सरकार ने ये निर्णय किया है कि हम लोग किसानों को अपने पांव पर खड़ा करने की कोशिश करेंगे. इस दृष्टि से करीब करीब राज्य सरकार की ओर से इकतीस हजार छह सौ अट्ठाईस करोड़ रुपए का एक पैकेज हमने घोषित किया है. इस पैकेज में जो जिनकी मृत्यु हुई है उनको मदद है, जख्मी है उनको मदद है, जो हॉस्पिटलाइज्ड है उनको मदद है, एक इमीडिएट मदद के रूप में दस हजार रुपया लोगों को है, जो दुकान वाले हैं उनको पचास हजार रुपए तक की मदद है. इसमें जो घर गिर गए उनको नए सिरे से घर बनाने के लिए मदद करेंगे. उसके साथ साथ जिनका घर का थोड़ा नुकसान हुआ है, पूरे गिरे नहीं है, उनको भी हम लोग कंपेंसेशन दे रहे हैं. जो मवेशियों को रखने के लिए शेड होता है उसके लिए भी हम लोग मदद करने वाले हैं. मवेशियों को एनडीआरएफ में अगर वो दूध देने वाला जानवर हो तो उसके लिए तीन जानवरों तक ही कंपेंसेशन दिया जाता है. हमने तय किया कि हम पूरा कंपेंसेशन देंगे, जितने मवेशी उनके एक प्रकार से मरे हैं उतना पूरा उनको हम कंपेंसेशन देंगे. इसके साथ साथ हम लोगों ने कंपेंसेशन देने के लिए जो दो हेक्टर की एक मर्यादा होती है, उसको भी तीन हेक्टर करने का निर्णय लिया है. और जो जमीन बहकर जाती है, बह गई है, जो जहां पर अब खेती लायक जमीन नहीं बची, वहां पर सॉइल लाना पड़ता है, मिट्टी लानी पड़ती है, उसके लिए सैतालीस हजार रुपया कैश कंपेंसेशन और तीन लाख रुपया नरेगा के माध्यम से हम लोग देने वाले हैं, ताकि वो किसान आने वाले दिनों में वापस सॉइल लाकर अपनी जमीन को रिस्टोर करे और अपनी खेती किसानी को वो शुरुआत कर पाए. इस प्रकार का उनको मदद करने वाले. और इसके साथ साथ हम लोगों ने विशेष रूप से जो क्रॉप कंपेंसेशन है, क्रॉप कंपेंसेशन में करीब करीब हम लोग सत्रह हजार छह सौ पचहत्तर करोड़ रुपया क्रॉप कंपेंसेशन दे रहे हैं, जिसमें एन डी आर एफ के नॉर्म के हिसाब से आठ हजार पांच सौ रुपया हेक्टर जो ड्राईलैंड फार्मिंग करते हैं उनके लिए होता है. जहां पर थोड़ी सिंचाई है सीजनल, उनको सत्रह हजार रुपया और जहां पर सिंचाई उपलब्ध है वहां पर बाईस हजार पांच सौ रुपया ऐसे एन डी आर एफ के नॉर्म के हिसाब से हम लोग देंगे. लेकिन उसके साथ साथ उन सभी को, चूंकि अब उनकी खरीफ की फसल बर्बाद हुई है, तो ये लोग रबी में वापस फसल ले पाए, इसलिए दस हजार रुपया हेक्टरी ये एक्स्ट्रा कंपेंसेशन हम उनको दे रहे हैं. तो एक प्रकार से अगर हम लोग देखें तो जहां जो इरिगेटेड हमारे फार्मर है उनके लिए जो जो ये कंपेंसेशन है ये करीब करीब बत्तीस हजार पांच सौ रुपए तक जाने वाला है. इसके साथ साथ जिन्होंने इंश्योरेंस किया है ऐसे पैंतालीस लाख हमारे पास किसान है. इन पैंतालीस लाख किसानों को एक बहुत ही अगर हम लोग कंजर्वेटिव एस्टिमेट ले तब भी इनको हेक्टरी पंद्रह हजार से सत्रह हजार रुपए मिल सकते हैं और करीब पांच हजार से दस हजार करोड़ रुपया ये इंश्योरेंस के माध्यम से हमारे किसानों को मिलेगा, तो उसकी भी व्यवस्था हमने की है. कुल मिलाकर अगर हम लोग देखें तो उनतीस जिले हमारे प्रभावित है, दो सौ तिरपन तालुके हमारे प्रभावित है और करीब करीब दो हजार उनसठ जो हमारे मंडल है वो इसमें प्रभावित हुए हैं. तो यहाँ पर अलग अलग प्रकार की उपाय हम लोग कर रहे हैं. इसके साथ साथ नॉर्मली जब अकाल पड़ता है उस समय जो उपाय योजनाएं की जाती है उन उपाय योजनाओं को इस समय हमने लागू किया है, उसी जी आर को इसके साथ हम लोगों ने लागू किया है. तो जिसमें जो हम लोग लैंड रेवेन्यू लेते हैं उसमें या जो एक कर्जा होता है उसमें जो छूट देनी पड़ती है उसकी वसूली में किसानों से हम बिजली का तो अभी हमने बिजली मुफ्त की है तो उसमें तो कोई वसूली का सवाल ही नहीं उठता है. तो ऐसे कई बच्चों के लिए उनके जो परीक्षा शुल्क है उसमें छूट देना है, ये सारे उपाय हम लोगों ने किए हैं. कुल मिलाकर हमारा ये प्रयास है कि जो हमारे किसान है उन किसानों को हम लोग अपने पैरों पर वापस खड़ा कर पाए. देखिए, किसानों को जो मानसिक रूप से तकलीफ होती है, जो आर्थिक रूप से तकलीफ होती है, वो दोनों हंड्रेड परसेंट उसका कंपेंसेशन कोई कर नहीं सकता, लेकिन कम से कम सरकार किसानों के पीछे खड़ा रहकर उनको रबी के लिए और अगले सीजन के लिए खड़ा कर पाए, इस दृष्टि से हमने इस पैकेज के निर्माण किया है.
नाही, ही सगळी ही जी ए, ए,
आपल्या पूर्वीच्या मागणी मागणीप्रमाणे आपल्या पूर्वीच्या मागणीप्रमाणे जर ओला दुष्काळ जाहीर केला असता तर ह्या पॅकेजपेक्षा त्यांना अतिरिक्त मदत मिळाली असती का? आणि आपण पूर्वी ती मागणी केली होती.
एकही रुपया अतिरिक्त मिळाली नसते, कमी मदत मिळाली असती.
दिवाळीपूर्वी मदत पोहोचेल याच्यासाठी काही दिवाळीपूर्वी मदत पोहोचेल याच्यासाठी दिवाळीपूर्वी मदत पोहोचेल याच्यासाठी काही वेगळी आपण कारवाई
हा प्रयत्न चालू केला आहे. ऑलरेडी आम्ही त्याची व्यवस्था आपल्या वित्त विभागाने केलेली आहे. आम्ही यावेळेस एक एक वेळेकरता ई केवायसीचे नॉर्म्स देखील आम्ही त्या ठिकाणी रद्द केलेले आहेत. ॲग्रीस्टॅकचा जो डेटा आपल्याकडे आहे तोच डेटा प्रमाण मानून त्या खात्यांमध्ये आम्ही पैसे देणं सुरू केलं आहे.
ही नाही, ही जी ही जी विविध प्रकारची तुम्ही मदत जाहीर केली आहे ती प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत किती प्रमाणात आणि किती वेळात पोहोचते याचं मॉनिटरिंग करण्यासाठी तुम्ही एखादी विशेष यंत्रणा निर्माण कराल?
आता जी काही मदत जाते ही थेट खात्यांमध्ये जाते, त्यामुळे ही पूर्णपणे इलेक्ट्रॉनिकली ट्रॅक होते, याचा संपूर्ण हिशोब असतो. त्याच्यामुळे फक्त दहा हजार रुपये जे आपण सुरुवातीचे देतो, जे ज्यांच्या घरात पाणी घुसलंय तेच कॅश कम्पेन्सेशन असतं, ते खात्यात देतो, पण खात्यात नसेल तर कॅश देतो. बाकी सगळी आपण जी आता मदत करतो ही सगळी इलेक्ट्रॉनिकली डिजिटली खात्यामध्येच करतो आहोत, त्याच्यामुळे त्याचं पूर्ण ट्रॅकिंग होणार आहे.
सर, मेरा सवाल ये है, सर, मेरा सवाल ये है.
हा असं आहे की शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात जे आश्वासन या ठिकाणी आमच्या सरकारने दिलेलं आहे ते आम्ही पूर्ण करणारच आहोत. पण आमचे माननीय उद्धवजी हे नेहमी मी कर्जमाफी केली, मी कर्जमाफी केली हे सांगत असतात, म्हणून आपल्या फक्त नजरेस आणून देतो की महात्मा ज्योतिराव फुले ही कर्जमाफीची योजना त्यांनी घोषित केली होती. त्यावेळी त्यांनी वीस हजार पाचशे कोटी रुपयाची कर्जमाफी केली होती, वीस हजार पाचशे कोटी रुपयाची. त्याच्या तीन वर्ष आधी आमच्याही सरकारने, मी मुख्यमंत्री असताना आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी केली होती. त्याच्यामध्ये अठरा हजार सातशे बासष्ट कोटी आणि नंतर एकोणीसशे कोटी अशी वीस हजार पाचशे कोटी रुपयाची तेव्हाही कर्जमाफी केली होती. त्यामुळे उद्धवजींनी काहीतरी वेगळं केलं असं नाहीये, आधीच्या सरकारने केलं होतं. उलट उद्धवजींनी जे पन्नास हजार रुपये नियमित कर्ज धारकांना द्यायचं कबूल केलं होतं, अडीच वर्षात फुटकी कवडी दिली नाही.
नियमित कर्ज ते आपण फेडले.
ती सगळी ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळी आम्ही जवळपास पाच हजार कोटी रुपये हे त्यावेळी दिले. आणि मी हा आकडा याकरता सांगतो की आपण एक लक्षात ठेवा, वीस हजार कोटी रुपयाचं त्यांनी त्या ठिकाणी कर्जमाफी केली. आम्ही तर आत्ता जे कम्पेन्सेशन देतो ते अठरा हजार कोटीचं आहे. म्हणजे अठरा नाही, ते खरडून गेलेल्या जमिनीचा विषय केला तर एकवीस हजार कोटीचा आहे. एकवीस हजार कोटी रुपयाचं तर थेट कम्पेन्सेशन आम्ही देतो आहोत. त्यामुळे आम्ही कुठेही आमच्या घोषणेपासून दूर गेलेलो नाही. पण आज कर्जमाफी करण्यापेक्षा थेट मदत करणं हे जास्त महत्वाचं आहे, कारण कर्जमाफी केली तरी तो आपल्या जमिनीवर माती कुठनं आणणार आहे, तो आपल्या पुढच्या हंगामामध्ये पैसे कुठनं आणणार आहे. आणि म्हणून कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही कुठेही मागे हटलेलो नाही, ती देखील आम्ही करू. पण आज जी थेट मदत करणं हे गरजेचं आहे, ती थेट मदत आता राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
और सर, एक सवाल ये भी है कि आपकी सरकार की तरफ से किसानों को मदद दी जा रही है, लेकिन कई जो किसान हैं, जो उनके परिवार वाले हैं, उनके पास शायद वो दस्तावेज, वो डॉक्यूमेंट्स नहीं होंगे। क्या उन किसानों को भी ये सहायता दी जाएगी?
देखिए, इसके लिए दस्तावेज की आवश्यकता ही नहीं है. ये हमने अपने स्तर पर लिया है. इसका वैलिडेशन भी हम कर रहे हैं, इसका एग्रीस्टैक का अकाउंट भी हमारे पास है, तो इसलिए उनको कोई दस्तावेज देने की जरूरत नहीं है. इसका सर्वे भी हम लोग करते हैं, उसका वैलिडेशन भी हम लोग करते हैं, उसको उनके सात बारह के अनुसार उन, उस गट में क्या क्या है उसकी एंट्री भी हम लोग करते हैं, उसको एग्रीस्टैक के साथ जोड़ते भी हम लोग हैं और उसमें पैसा भी हम ही लोग डालते हैं.
सर, मच्छीमारांच्या बाबतीत सर,
सर, तीस टक्के तीस टक्के शेतकऱ्यांचे
चला,
राज्यातले अनेक ठिकाणी मच्छीमारांचे
ॲग्रीस्टॅकमध्ये तीस टक्के शेतकऱ्यांची अद्याप नोंदणी झालेली नाही. आपल्याकडे एक कोटी बहात्तर लाख खातेदार शेतकरी आहेत, त्यातले एक कोटी सतरा लाख शेतकऱ्यांची काहीतरी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी झाली आहे. तर उर्वरित शेतकऱ्यांचं कसं मदत?
असं आहे की ॲग्रीस्टॅकमध्ये कोणाची नोंदणी झाली आहे माहितीये का? ऍक्टिव्ह शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे, ऍबसेंटी शेतकरी यांची नोंदणी नाही. मुंबईमधले अनेक लोक असे आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी शेती घेऊन ठेवली आहे, पण ते शेती करत नाहीत, त्यांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून शेती घेऊन ठेवलेली आहे. ऍक्टिव्ह शेतकऱ्यांची सगळ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी आम्ही केलेली आहे. मला सांगताना आनंद वाटतो, देशामध्ये पहिल्या नंबरवर महाराष्ट्र ॲग्रीस्टॅकमध्ये सर्वाधिक नोंदणी ही महाराष्ट्राने केली आहे. आणि एखादा शेतकरी असा असेल की त्याची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नाही, तर त्याला एवढंच करावं लागेल की ई केवायसी करावं लागेल, कम्पेन्सेशन त्याला पण मिळणार आहे. पण ॲग्रीस्टॅकचा उपयोग का करतोय की ई केवायसी करावी लागू नये म्हणून, ई केवायसीला थोडा वेळ लागेल म्हणून आपण करतोय. आमच्या मते जवळजवळ शंभर टक्के ज्यांना कम्पेन्सेशन द्यायचं आहे, एखाद टक्का वाटल्यास बाजूला ठेवू, पण नव्याण्णव टक्के शेतकरी ज्यांना कम्पेन्सेशन द्यायचं आहे ते ॲग्रीस्टॅकच्या डेटामध्ये उपलब्ध आहे.
सर, मत्स्यशेतीच्या बाबतीत मराठवाड्यात मत्स्यशेतीत देखील मोठं नुकसान आहे.
हा, ते तुम्ही चांगलं सांगितलं, ते मी सांगायचं विसरलो. मत्स्य शेतीच्या बाबतीतही आपण त्या ठिकाणी जी काही नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई आपण देतो आहोत. आणि जवळपास मत्स्य शेती करता, त्याच्यानंतर काही ठिकाणी बोटींचं नुकसान झालेलं आहे, त्याही करता आपण नुकसान भरपाई देतो आहोत. आपण शंभर कोटी रुपये त्याकरता वेगळे राखून ठेवले. चला, धन्यवाद. पुष्कळ.
अरे आता.
ग्रामसेवक संघटना चार कोटी रुपये देते आपल्याला.